तळेगाव दाभाडे ते उरुळी कांचन या प्रस्तावित रेल्वे मार्गाला स्थानिक शेतकरी आणि नागरिकांनी विरोध दर्शवला आहे. त्यामुळे या भागातील जनतेच्या मागण्या शासनाच्या समोर मांडण्याची आणि भांडण्याची जबाबदारी मी घेतली आहे. या प्रकल्पाच्या विरोधात आपण शेतकऱ्यांच्या सोबत राहणार असल्याची भूमिका शिरूरचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी कुरुळी तालुका खेड येथे घेतली आहे. कुरुळी तालुका खेड येथे तळेगाव ते उरुळी कांचन रेल्वेच्या विरोधात नागरिकांनी पुकारलेल्या आंदोलनात लोकप्रतिनिधी देखील सहभागी होणार असल्याचं स्पष्ट झालं आहे. शुक्रवारी दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे आणि विद्यमान आमदार बाबाजी काळे यांनी कुरुळी व परिसरातील बारा गावातील रेल्वे प्रकल्प बाधित शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. कुरुळी गावातील वात्सल्य लॉन्स येथे झालेल्या या कार्यक्रमास बाधित शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या रेल्वे मार्गाचा डी पी आर रद्द करण्याची मागणी स्थानिकांनी यावेळी लोकप्रतिनिधी यांच्याकडे केली. हा मार्ग अनेक शेतकऱ्यांच्या शेतीतून आणि घरावरून जाणार असून स्थानिक रहिवासी आणि शेतकरी यांना मोठा आर्थिक आणि जमीन जाण्याचा धोका निर्माण झाल्याची चिंता शेतकऱ्यांकडून व्यक्त केली जात आहे. खेडचे आमदार बाबाजी काळे यांनी यावेळी सांगितले की शेतकऱ्यांच्या सोबत या प्रकल्पाच्या विरोधातील लढ्यात आपण सहभागी आहोत. संविधानिक मार्गाने या अन्यायकारक प्रकल्पाच्या विरोधात लढा देणार असल्याचं आश्वासन देखील आमदार काळे यांनी शेतकऱ्यांना दिलं.
विश्वासानं निवडून दिले ती तुमची भावना मांडण्यासाठी, संसदेत तुमचं म्हणणं मांडण्यासाठी आणि वेळप्रसंगी तुमच्यासाठी भांडण्यासाठी निवडून दिले याची पुरेपूर जाणीव आहे. आणि मगाशी बोलताना तुम्ही म्हणालात की छत्रपती शिवाजी महाराजांच्या ती भूमिका करण्याचं भाग्य जेव्हा नशिबी आलं तेव्हाची एक फार महत्वाची शिकवण होती त्या भूमिकेतली, नांती घर मोडून विकास होत नसतो, विकास हवा असेल तर नांती घर कधी मोडायची नसतात, ही छत्रपतींची शिकवण आहे. म्हणून मगाशी ज्या जाऊन माऊली आल्या होत्या ना, माऊली हातात हात मिळवताना तुमच्या डोळ्यातलं जे पाणी होतं ना, त्या डोळ्यातल्या पाण्याची शपथ आहे, शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्यासाठी भांडण. माझ्या माऊलीच्या डोळ्यात जर कुठल्या विकासाच्या प्रकल्पामुळे पाणी येत असेल तर तुमच्यासाठी भांडणं हे पहिलं कर्तव्य आहे, याची तुम्हाला ग्वाही द्यायला आलो.
गावठाणांमधून मोठ्या मोठ्या इमारतीवरून आपल्या सर्वसामान्य कामगारांनी या भागामध्ये प्लॉटच्या माध्यमातून छोटी छोटी घरं बांधले. आज रेल्वे जाणार म्हणून ते भयभीत झालेले आहेत. मग मोठ्या उद्योगपतीपासून सर्वसामान्य गरीब जर या ठिकाणी भयभीत झाला असेल तर हा प्रोजेक्ट नक्की कशासाठी होणार याचा शासनाला जाब विचारणं खऱ्या अर्थानं तुमचं कर्तव्य आहे. आणि तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून खऱ्या अर्थानं तुमच्याबरोबर पहिल्या दिवसापासून प्रोजेक्ट रद्द होईपर्यंत.